बघा आता याच्यामध्ये आपण ही वडी सोडूया. नमस्कार, माझ्या रेसिपी जास्तीत जास्त नवीन मुलींसाठी आहेत. ज्यांना येते त्यांचा तर काही प्रश्नच नाही, उत्कृष्ट करू शकतात अनुभवी गृहिणी. पण ज्या नवीन मुली आहेत, ज्यांना वेळ नसतो आईजवळ राहून शिकायला, त्यांच्यासाठी मी स्पेशली ह्या साध्या साध्या रेसिपी दाखवते आहेत की ज्यांना रोजच्या रुटीनमध्ये धावपळीमध्ये पण त्या करू शकतील. असा हा माझ्या चॅनलचा उद्देश आहे. रोज रोज डब्यात त्याच त्या सुक्या भाज्या नेऊन नेऊन किंवा खाऊन खाऊन आपण कंटाळतो. मग अशा वेळी वेगळं काहीतरी पाहिजे असते. मग सुट्टीच्या दिवशी थोडा वेळ असतो, तर अशा वेळी आपण थोड्या रश्श्याच्या भाज्या करू शकतो. माझा रश्श्याच्या भाज्या करायच्या तर मग कधी पातोळी किंवा कधी आपण दुसरी एखादी रश्श्याची भाजी करू शकतो. ती आज आपण करतोय अळूवडी. अळूवडीची भाजी आपण रश्श्याची करतोय आज. तर ही अळूवडीला आमच्याकडे म्हणतात धोप्याची वडी. धोप्याची पानं, आळूच्या पानाला म्हणतात धोप्याची पानं. त्याची वडी कशी करायची आणि ती अतिशय टेस्टी होते. खरं तर ही वडी बरेच लोक खात नाहीत, बरेच लोक याला टाळतात. का तर त्यांनी घसा खसखसतो. हा धोपा जो असतो हा दोन प्रकारचा असतो, एक जांभळा दांडीचा आणि एक हिरव्या दांडीचा. पावसाळ्यात बहुतेक हिरव्या दांडीचे पानं मिळतात. खरं तर दोन्ही पानांनी घसा खसखसतोच, पण थोडीशी काळजी घेऊन जर केली, त्याच्यामध्ये चिंचगूळ जर घातला तर ती वडी खूप छान होते, टेस्टी होते आणि ही खायलाही पाहिजे. भरपूर प्रमाणात त्याच्यातून कॅल्शियम आपल्याला मिळतो. पण ही वडी खरंच खायला टेस्टी लागते आणि अशीच नुसतं तळून जरी खाल्ली तरी ती छान लागते. आणि भाजी पण जर रस्सा केला तर त्याची भाजी पण खूप छान होते. अशी ही अळूवडी किंवा धोप्याची वडी कशी करायची ते आपण बघूया. चला तर मग किचनमध्ये जाऊ आणि आपण करूया आज अळूवडी. आवडली तर नक्की करून बघा. धोप्याची वडी करण्यासाठी, ज्यालाच आपण अळूवडी पण म्हणतो, आमच्याकडे याला जास्तीत जास्त धोपा म्हणतात. हा धोपा दोन प्रकारचा असतो, एक हिरव्या दांडीचा आणि एक काळ्या दांडीचा. आता हा जो धोपा आहे हा अंगणात कुंडीत ठेवलेला आहे. हा धोपा आम्ही नेहमीच वापरतो. या धोप्याचे आपण दोन प्रकारच्या वड्या करणार आहोत. एक वडी आपण पारंपरिक पद्धतीने करू, जशी आपली आजी आई करत आली आहे, भरून पानाला बेसन लावून आणि गुंडाळून जे वडी करतो आपण. आणि एक वडी आपण कापून त्याची वडी करणार आहोत. आता हे पानं मी स्वच्छ धुवून घेतले आहेत, याला पुसून घेऊयात आणि याचे मागचे जे ह्या जे देठं असतात हे आपल्याला काढून टाकायचे आहेत. हे आपण चिरून घेऊ आणि याची पण वडीच करू, पण दुसऱ्या पद्धतीने. याला आपण कापून घेऊ. याला अगदी बारीक बारीक कापायचं आहे आपल्याला.
बघा, ही काही पानं आपण बारीक चिरून घेतली. याच्यामध्ये आता आपण हळद, तिखट, मीठ घालून ठेवूया. एक अर्धा चमचा तिखट, छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. एक अर्धा चमचा मीठ घालते मी. एक टीप सांगते तुम्हाला, मिठामध्ये नेहमी प्लास्टिकचा चमचा जर वापरला तो काळा होत नाही. जर स्टीलचा असला ना तर तो चमचा मिठाला पाणी सुटते आणि काळा होतो. याला मिक्स करून ठेवायचं. मिठाचं पाणी सुटलं की आपण याला बेसन लावूया नंतर. हे आपण बाजूला ठेवूया. एक मिरची, 4-5 तुकडे अद्रक, एक 5-6 पाकळ्या लसूण आणि थोडं जिरं हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन घेतलं मी या मोठ्या वाटीने आणि छान चाळून घेतलं. हे बेसन आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपली नेहमीची पारंपरिक वडी आहे, जशी आजी आई आपली करत आली ती करायची आपली. याच्यामध्ये पण आपल्याला बघा 1 चमचा तिखट, एक छोटा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा काळा मसाला, एक चिमूटभर हिंग. हिंग याच्यासाठी घालायचं की बेसन पचायला जड जाते, म्हणून बेसनामध्ये नेहमी हिंग किंवा ओवा असं काहीतरी टाकलं पाहिजे. थोडे तीळ, तांदळाचं पीठ असेल तर ते टाका किंवा कॉर्नफ्लोअर टाका. हे 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर टाकते. हे चिंच गुळाचं पाणी करून ठेवलं आहे मी. हे चिंच गुळाचं पाणी धोप्याच्या वडीत आवर्जून घालायचं, कारण धोपा आहे ना कधी कधी घशाला खसखस होते, घसा खाजवतो, म्हणून धोप्याच्या वडीत आवर्जून चिंच गुळ घालायचं. पण ज्यांना आयुर्वेदिक औषध सुरू आहे, ज्यांना चिंच नाही चालत त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. आता हे बेसन आपल्याला भिजवायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं. खूप पातळ नाही करायचं आपल्याला, पानाला लागलं पाहिजे असं आपल्याला हे पेस्ट तयार करायची आहे. याची गुठळ्या पण नको बेसनाच्या, छान फेटून घ्यायचं आहे. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आपण पानं घेऊया. ही पानं आहेत हे धुवून घेतली आहे स्वच्छ आपण, आणि असे पानं पालथे ठेवायचे आहेत. या पानाचे जे हे देठ आहेत हे आपल्याला कापून घ्यायचे. कोवळे असले तर नाही कापले तरी चालतील, पण जर राठ असतील तर आपली वडी तोडती नाही, त्यामुळे हे कापून घ्यायचे. जास्त राठ असले तर थोडे लाटण्याने तुम्ही दाबून घ्या याला. हे प्रत्येक पानाचं असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता या पानाला आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं, सगळीकडे छान पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. बघा, आता एक पान सरळ ठेवलं तर एक आता असं ठेवायचं, एक उलट एक सुलट असे पानं ठेवायचे. एक वडी साधारण 4 ते 6 पानाचे करायचे. खूप जाड होत नाही मग, आणि खूप पातळ झाली तर कापायला पण त्रास होतो, लिचलिच नको व्हायला. कडक वडी होण्यासाठी कमीत कमी 4 ते 6 पानं ठेवायचे. परत एक डायरेक्शन याची अपोजिट ठेवायची, एक इकडून तर एक तिकडून.
सगळीकडे छान लावून घ्यायचं असं. आणि आता ही साईड जी आहे ही फोल्ड करायची, दोन्हीकडेने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. याला असं गुंडाळत जायचं, दाबून दाबून गुंडाळायचं. अशाच प्रकारे आता आणखी दुसरी वडी, एक मोठ्या पानाची मोठी वडी केली आहे मी आणि आता एक हे छोटे पान आहे तर याला याची छोटी वडी करते मी. तुम्ही मोठ्या पानावर छोटे पानं लावू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं, पानं आपल्याला 4-5 घ्यायचे आहेत. एकदम 2-3 पानाची वडी केली तर ती पातळ होते. 4-5 पानाची घ्यायची सोबत आणि उलट सुलट असे पानं लावायचे, असे गुंडाळायचे. बघा याला आता मिठाचं पाणी सुटलं. आता याच्यामध्ये पण आपण कॉर्नफ्लॉवर, तीळ, 2 चमचे चिंचेचं पाणी, चिंच गूळ दोन्ही मिक्स केलं आहे आपण. आणि आता याच्यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढं आपण टाकूया. याला मिक्स करायचं, हे घट्ट करायचं आपल्याला. आधीच्या वडीसाठी आपण बेसन पातळ भिजवलं होतं, या वडीसाठी आपल्याला बेसन घट्ट करायचं. याच्यामध्ये आपण हे जे अद्रक लसूण मिरची कुटून ठेवली होती हे घालूया. आणि त्या वडीमध्ये आपण रस्सा करणार आहोत, त्यामुळे त्याच्या रश्श्यामध्ये मी अद्रक लसूण घालेल. तुम्हाला त्या वडीत घालायचं तर तुम्ही घालू शकता. ही वडी तुम्ही एक तर चाळणीत वाफवून घ्या किंवा मग स्टीमरमध्ये ठेवा किंवा कुकरमध्ये तुम्ही डब्यात पण लावू शकता. स्टीमरमध्ये पाणी ठेवायचं, याच्यावर ही प्लेट ठेवूयात. याला थोडंसं आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावलं म्हणजे आपल्या वड्या चिपकणार नाहीत. ह्या वड्या याच्यामध्ये ठेवायच्या. थोडं तेल हाताला घ्यायचं आणि ही जी आपण वडी तयार केली ही तुम्ही तुमच्या सोयीने कमी जास्त किती करायचं तसं करा, पानं किती अवेलेबल आहेत त्यानुसार. आता हिला पण असा लांबोळा आकार द्यायचा आहे आणि याच वड्यांसोबत आपण हिला पण वाफवून घेऊया. हे जास्त कमी तुम्ही तुमच्या सोयीने करू शकता. आपल्या तिन्ही वड्या आपण याच्यामध्ये ठेवल्या आणि आता याला आपण झाकण लावूया. गॅस आपल्याला स्लो ते मीडियम असा ठेवायचा आहे. एक साधारण 15 मिनटं आपण याला वाफवून घेऊया. 15 मिनटं आता हे आपल्याला असंच ठेवायचं, नंतर याला चेक करू. बघा आपली वडी झाली की नाही कसं बघायचं, टूथपिक घ्यायची आणि टोचून बघायची. बघा त्याला चिपकलं नाही म्हणजे आपली वडी झाली. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि थोडा वेळ याला असंच झाकून ठेवूया. गार झाली की मग आपण याचे काप करूयात. बघा आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण याचे काप करून घेऊया. वडीचे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. बघा छान अशी भरीव वडी आपली तयार झाली. आणखी ही दुसरी जी वडी आपण केली होती तिचे पण आपण काप करून घेऊ. बघा अशा दोन्ही वड्यांचे आपण काप करून घेतलेत आणि आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा तेल तापवायला ठेवलं आहे आपण, याच्यामध्ये ह्या वड्या आता आपल्याला तळून घ्यायच्यात. त्याच्यामध्ये एक एक हळूहळू एक एक आपली धोप्याची वडी किंवा अळूची वडी जे म्हणतो आपण ती सोडायची. बघा छान वड्या झाल्या तयार आपल्या.
बघ, आपल्या छान वड्या तयार झाल्यात. याला आता अरेंज करूया आपण छान. बघा, अशा छान खुसखुशीत आपल्या वड्या तयार. पॅन ठेवायचं आपल्याला, मसाला रस्सा करतोय आपण. पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आहे. मसाला करण्यासाठी कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, खोबऱ्याचे काप हे छान लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचं. बघा, कांदा आणि खोबरं असं झालं की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे खसखस. खसखस नंतर याच्यासाठी घालायची की ती आधी जर टाकली तर ती जळते, खसखस बारीक असते. तर हे असं छान भाजून घ्यायचे. खसखस तटतट फुटायला लागली की गॅस आपल्याला बंद करायचं आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 2 चमचे हा मराठी मसाला, काळा मसाला ज्याला आपण म्हणतो, 1 चमचा तिखट, तिखट तुम्ही तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त टाकू शकता, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट. तुम्ही हिरवी मिरची अद्रक लसूण असा पण टाकू शकता किंवा तुम्ही पेस्ट करून टाका. याच्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे सगळंच आहे. आणि थोडा कोथिंबीर. कोथिंबीर जर मसाल्यात टाकला तर भाजीला रस्सा जो आहे तो छान तर्री येते त्याला. कोथिंबीर टाका किंवा कोथिंबीरच्या काड्या टाका, याच्यामुळे तुमचा रस्सा जो आहे ना तर त्याला छान तेल सुटेल. आता याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान अगदी मऊ काढायचा आहे मसाला आपल्याला. मसाला काढताना थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. अगदी मऊ आपला मसाला रेडी आहे. मिक्सरऐवजी जर तुमच्याकडे पाटा असेल तर त्याच्यावर तुम्ही छान अगदी मऊ वाटून घेऊ शकता. जेवढा छान मऊ मसाला झाला तेवढा तुमचा रस्सा घट्ट येईल. बघा, गॅसवरती पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. मसाल्याची भाजी करताना इतर भाज्यांपेक्षा तेल थोडं जास्त घालावं, म्हणून मी 1.5 या डावाने 1.5 डाव, एक पूर्ण आणि एक अर्धा असं एवढं तेल घालते. तेल तापलं की थोडी मोहरी घालायची, मोहरी तळतळली की जिरं घालायचं आणि हिंग. बघा, आपलं मोहरी आणि जिरं छान झालं की याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मसाला. गॅस सिम करायचा आहे. चवीपुरतं मीठ, 1 चमचा मीठ घालते मी. तेल सोडेस्तोवर मसाला आपल्याला असं छान परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम करायचा आहे.
बघा, मसाला आपला तेल सोडतो आहे, कढईला तेल दिसते ना, हळूहळू तेल सोडतो आहे मसाला. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. मिक्सरचं पॉटमध्ये ज्या आपण काढलं त्याच पॉटला थोडंसं विसळून घ्यायचं आणि तेच पाणी आपण याच्यामध्ये घालूया. थोडं थोडं घालायचं आणि त्याला परत परतायचं. असं थोडं थोडं पाणी घालून परत परतलं की त्याला छान तर्री येते, तेल सुटते मसाल्याला. करत करत पूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये मग पाणी सोडायचं. याला एक साधारण 5 मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे. आपला मसाला रस्सा तयार. बघा, आपला रस्सा छान उकडला. आता आपण गॅस बंद करूया आणि याला 5 मिनटं असंच झाकून ठेवूया. बघा, आता याच्यामध्ये आपण ही वडी सोडूया. बघा, आपली मसाला अळूवडी तयार, धोप्याची वडी आणि मसाला रस्सा.